हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग करायला घेतला आहे. तर अस्तरवरती मी त्याचीच मार्किंग करायला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला मी आधीही दाखवले आहे की मी सर्वात पहिले बॅक पार्टपासून सुरुवात करते. तर हा ब्लाऊज 32 साईजचा होता व त्याप्रमाणे मी मार्किंग केली आहे. 8 म्हणजे छातीचा चौथा भाग तसेच 1.5 इंच मार्किंग करून मी मुंड्याला गोलाई दिली आहे व मग मी बॅक पार्ट कटिंग करणार आहे. तर अशा प्रकारे मी कटिंग करत असते. तर सध्या ब्लाऊज खूप म्हणजे बिझी रुटीन चालले आहे. रात्री मी कटिंग करते, दिवसा पूर्ण दिवस स्टिचिंग करते. अशा प्रकारे माझं सध्याचं रुटीन हे खूप बिझी शेड्यूल आहे. तर मागचा बॅक पार्ट म्हणजे बॅक साईड ही कटिंग झाली आहे व तोच पार्ट आता ठेवून मी पुढच्या भागासाठी मार्किंग करणार आहे. तर कटिंग नेहमीसारखीच आहे, पण इन शॉर्टमध्ये तुमच्यासोबत मी ते शेअर करत आहे. तसेच मला हे कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत, दोन्ही एकाच साईजचे, म्हणजे बाहीसुद्धा लाँग स्लीव्ज मला स्टिच करायची होती. त्यामुळे मी सुरुवातीला हा ब्लाऊज पीस कटिंग करणार व नंतर तोच म्हणजे जे पार्ट आहे तेच ठेवून मग दुसरा ब्लाऊज पीससुद्धा कटिंग करणार. तर अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतली व तर बघू शकता मी कशा पद्धतीने मार्किंग करत आहे ते. तर अशा प्रकारे गळ्याला आकार दिला व खाली अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून मग पफसाठी मार्किंग करत आहे. तर 3.5 इंचाला हुकलूकपासून मार्किंग करून तिथं मग प्रिन्स कटचा शेप देऊन कटिंग करणार आहे. तर कटिंग आता माझी होत आली. मग तिरकस लाईन ओढून त्याच्यावरती मी मागचा साईड पार्ट म्हणजे मागचा पार्ट ठेवून मार्किंग करून घेणार व किती एक्स्ट्रा आहे ते बघून मग दोन्ही बाजूने ते कट करून मग हाही पार्ट मी कटिंग करून घेणार. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने कटिंग करत आहे. तर तुमची पद्धत कशी आहे किंवा माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा.
तर अशा प्रकारे मी पुढच्या भागाची सुद्धा कटिंग करून घेतली आहे. तर आता मी बाही कटिंग करणार आहे. तर दोन्ही ब्लाऊजचे मला लाँग स्लीव्ज कट करायच्या होत्या व त्यासाठी माझी मार्किंग करणे चालू आहे. तर अशा प्रकारे मी बाहीची कटिंग करत असते. तर सर्वात आधी म्हणजे छातीचा चौथा भाग तसेच बाही लांबी टाकून मग एक एक इंचाला दोघीकडून निशाणी करून अशा प्रकारे मी बाहीचा आकार देऊन मग बाहीसुद्धा कटिंग करून घेतली. तर अशा प्रकारे माझ्या पहिला ब्लाऊजचे सर्व पार्ट कटिंग करून झाले आहेत. तर आता मी दुसरा ब्लाऊजसुद्धा म्हणजे त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर यामुळे काय होतं, आपला टाईम थोडा वाचतो व आपल्याला कटिंगही सोपी जात असते. तर अशा प्रकारे मी एक एक पार्ट ठेवून पटकन कटिंग करून घेणार आहे. तर बॅक साईड कटिंग झाली आहे. आता मी बाही ठेवून कटिंग करत आहे. नंतर मग हुकलोक पट्टीजवळील पार्ट तसेच कटोरीचा पार्ट हे ठेवून कटिंग करून घेणार आहे व ब्लाऊज पीस जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कटिंग करून घेणार आहे. तर मी नेहमी अशाच प्रकारे कटिंग करत असते. तर तुम्हाला माझी पद्धत आवडते का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे सर्व पार्ट मी चांगल्या पद्धतीने ठेवून मगच मी कटिंगला सुरुवात करते. एकदा ठेवून बघते की सर्व पार्ट बरोबर म्हणजे आपल्या जागी बरोबर बसतात का हे चेक करते, नंतर मग कटिंग करत असते. तर अशा प्रकारे माझ्या दुसऱ्या ब्लाऊजचं अस्तरसुद्धा कटिंग झालं आहे. तर वेळेची खूप बचत होते. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने कटिंग करा. ही पद्धत नाही आवडली तर दोन्ही ब्लाऊज पीस सोबतच टाकून त्याच्यावर मार्किंग करूनसुद्धा तुम्ही कटिंग करू शकता. पण मला ही पद्धत बरी वाटते म्हणून मी या पद्धतीने नेहमी कटिंग करत असते. सुरुवातीला एक ब्लाऊज कटिंग करून घ्यायचा व दुसरा मग त्याच्यावरती ठेवून अशा प्रकारे कटिंग करत असते. तर इथं मला बाहीला जॉईंट द्यावं लागणार आहे. लेस आहे कोपऱ्यापर्यंत स्लीव, त्यासाठी. नंतर मग बॅकचा मागचा पार्ट मी ठेवून कटिंग करणार आहे. तर अशा प्रकारे मेन ब्लाऊज पीसची सुद्धा कटिंग होत आली आहे, तुम्ही बघू शकता.
सर्व पार्ट व्यवस्थित ॲडजस्ट करून मगच कटिंग करायची व थोडं थोडं मार्जिन ठेवून एक्स्ट्रा कटिंग करत असते नेहमी, जेणेकरून शिवायला मग सोपं जावं यासाठी. मी हे ब्लाऊज स्टिच केल्यानंतर तुमच्यासाठी म्हणजे तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. स्टिचिंग नाही पण शिवल्यानंतर थोडा लुक तरी दाखवेल. तर हा दुसरा वर्कवाला ब्लाऊज आहे व कस्टमरचा खूपच हा डीप गळा होता, त्यामुळे मी हे वर्क कशा पद्धतीने बसतं हे चेक करून कटिंग करणार होते. मागच्या साईडला अशा प्रकारची डिझाईन होती आणि स्लीव्ज ही साधीच होती, त्यामुळे जास्त काही कठीण वाटलं नाही. साधी सरळ ठेवून कटिंग करून घेतली आहे. तर अशा प्रकारे माझा हा ब्लाऊजसुद्धा म्हणजे या ब्लाऊजची सुद्धा कटिंग पूर्ण होणार आहे. तर खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज फिटिंगला बसतो. तुम्ही सुद्धा माझी पद्धत एकदा जरूर ट्राय करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझ्याकडून शिकायचे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करेल. तर माझे दोन्ही ब्लाऊज पीसची कटिंग झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, तसेच कमेंट करा, शेअर करा व भेटूया अशाच नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.